मनमोहन सिंगजींच्या काळामध्ये केलेल्या धोरणांमुळं, लिबरलायझेशनमुळं आज मध्यमवर्गीय सामान्य माणसाला एक आधार देण्याची अर्थकारण त्यांनी त्या ठिकाणी केली. आणि आज हे नेतृत्व हरपणं हे देशाच्या दृष्टीनं अत्यंत एक वाईट घटना म्हणावी लागेल. आणि आमच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो.
नुकतेच बेळगावमध्ये काँग्रेसचा कार्यक्रम होता, त्यामध्ये देश पातळीवर आणि राज्य पातळीवर एक बदलाचे मोठे संकेत आहेत ते दिलेले आहेत. कशा पद्धतीने याकडे आपण बघतो?
नाही, काँग्रेस वर्किंग कमिटीमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली, परंतु काल आम्हाला तिथंच सांगण्यात आलं होतं की त्याचं स्पोक्स पर्सन जे सांगतील तीच भूमिका लोकांच्या पण या ठिकाणी झाली. म्हणून काही धोरणात्मक निर्णय त्यामध्ये घेतलेले, त्याची काल माहिती प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आमच्या प्रवक्त्यांनी देशातल्या सर्वांनाच या ठिकाणी दिलेली. आज स्वर्गीय महात्मा गांधीजींनी शंभर वर्षापूर्वी काँग्रेसची धुरा त्या भूमीमध्ये घेतली होती आणि त्याला शंभर वर्ष पूर्ण होत असताना त्या निमित्तानं तिथं सी डब्ल्यू सीची मीटिंग होणं हे एक ऐतिहासिक क्षण होता. आणि म्हणून देशभरातून काँग्रेस वर्किंग कमिटीचे आम्ही सगळे मेंबर्स त्या ठिकाणी आलो होतो. आणि पुढचा वर्षभराचं काँग्रेस पक्षाचं धोरण, उद्याच्या भविष्यकाळात कुठल्या दिशेनं आपल्याला जायचं आहे, काय भूमिका असेल याचं स्पष्टता त्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झाली.
महाराष्ट्र राज्यामध्ये देखील काँग्रेसमध्ये बदलाचे संकेत आहेत. प्रदेशाध्यक्ष बदलणं अशा पद्धतीची चर्चा, आपल्या नावाची चर्चा आहे.
नाही, अजून वेगवेगळ्या चर्चा आपल्याला वेगवेगळ्या संदर्भात त्या ठिकाणी ऐकायला मिळतात. शेवटी पक्षश्रेष्ठी या सगळ्या बाबतीत निर्णय घेतात. मूळतः झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्याचं चिंतन करणं, एवढ्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टी कशा घडल्या याचा अभ्यास करणं हे आमचं सातत्यानं निवडणूक झाल्यापासून या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून वेगवेगळी कारणं यामध्ये पुढे आलेले, त्याचा सध्या अभ्यास आमचा प्रदेश काँग्रेस म्हणून सगळेजण करतात.
सरकार जरी स्थापन झालं असलं तरी राज्यातील कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न हे अजूनही सुरू आहेत. कल्याणची घटना बघितली आपण, बीडची घटना बघितली, काय नेमकं या सरकारमध्ये चालू आहे?
नाही, सरकार सत्तेसाठी ज्या पद्धतीनं प्रयत्न केला तसं राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करते असं वाटत आहे. परभणीतली घटना असेल, बीडमधली घटना असेल, बदलापूर झाल्यानंतर सुद्धा गृह खातं सुधारलेलं नाही, कल्याणमध्ये झालेली घटना असेल किंवा कोयता गँग पुण्यामध्ये चाललेल्या घटना असतील, कायदा आणि सुव्यवस्था राहिली आहे का नाही असा प्रश्न साधारणपणे आज या राज्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. अर्थकारण बिघडलेलं आहे. शिक्षकांचा पगार जो नेहमी या ठिकाणी सत्तावीस तारखेला होतो तो होईल का नाही अशी साशंकता आम्हाला कळते. तर एक तारखेला कळेल पगार झाल्यावर, सरकारी नोकऱ्यांचा पगार कर्मचाऱ्यांचा झाल्यावर कळेल की आपल्याला हा पगार झालाय का नाही. आणि म्हणून एकूणच या राज्याची अवस्था सत्तेसाठी काही पण आणि त्याचे परिणाम आता आपल्याला भोगताना पाहायला मिळतात.
बीडच्या प्रकरणात.